माझा संदेह तू आछी दावा महाबाहो, जणी उदास होसी पाहो, कथान्वयो सांगताय.
परंतु आता प्रति उत्तर हनुमंतराया द्यायला लागले ते रामा मला चालू नको, सोंग घेतोयस काय? एवढा पर्वत घेऊन कुठे चालला? राम कोणाचा कोण आहे? अमुक आहे टमुक आहे, तू रामच आहेस आणि मला काय ती सोंग घेऊन मला विचारतोस का? असे हनुमंतराया समोर बोलायला लागलेले आहे. बोला.
तुझे मुखी रामस्मरण
हो हो हो.
म्हणून तुझ आलो शरण, उडती घाली तो लोटांगण, राम कथना मज सांगाय.
तो भरत म्हणतो की असणारा हनुमंतराया, तुम्ही रामाचे भक्त दिसत आहे, तुमच्या मुखामध्ये रोमा रोमामध्ये प्रभू रामचंद्राचं नाव दिसत आहे, म्हणून तुम्ही रामांकित आहात, म्हणून मी तुम्हाला शरण आलो. नाही तर ही सूर्यवंशाची अवलाद कोणाला शरण जाणारी नव, पण तुम्ही रामाचे भक्त आहात म्हणून तुम्हाला मी शरण आलो. रामाचं चरित्र तुम्ही मला सांगा असा आग्रह भरत पुन्हा करतोय. बोला.
उपहास मिसे कपिनाथ श्रीरामाते वर्णिदाय, सूक्ष्म सर्वगतानांत सदोदित सांगताय.
सर्व असणारी रामकथा मला सांगा, कृपया करून तुमची कृपा करा हनुमंतराया. आणि राम हे असणारे कोण आहेत, कुठं आहे, काय करताय, काय चाललंय, ही सर्व असणारी कथा मला सांगा असे असणारे भरत बोलतात.
किती निरती पण घेसी लटिकाची प्रेमा दावीसी, जगासी जैसा ठकवितोसी तैसी मजसी चालेनाय.
ऐका. हो हो, ऐका ऐका. आता इथं असा घोळ होता बरं का सूचकाचा, इथं इथं नाही घोळ होतोय. हा, आता हनुमंतराया बोलायला लागले, ए रामा, जगाला जसं भुलवतोस घुलवतो चालवतो, हा तू काय चालक आहेस का रे? मला चालवायला निघला का? मी तुझं ऐकणार नाही रामा. त्या ठिकाणी असं असणार मला चालवण्याचं सोंग करू नकोस, असे हनुमंतराय बोलला लागले भक्ताला. बोला.
उघड सर्वत्र ससी सोनी विश्वा वेळ लाविसी, जगीच जगान दिससी पाहत लपसी सूक्ष्मत्वे.
ए असणाऱ्या भगवंता, तुझ्या भक्ताला तुझी सर्व लीला कला माहित आहे, मला शिकू नको. आताच दिसतो आताच लपतो, नाही का? नाही रंग नाही रूप नाही वर्ण छाया, नाही का? ऐसा तू निर्विकार रघुराया. हे भगवान परमात्मा, तू कसा आहेस? तू वेदाला कळला नाही, तू शास्त्राला कळला नाही, तू पुराणाला कळला नाही. अरे जटाधारी असणारे भम भम करणारे लाखो वर्ष त्यांनी तपश्चर्या केली, त्याला फसवत आला नाही का? या हनुमंताला तू फसवणार नाहीस, असे भरताला राम समजून हनुमंतराय बोलतात. बोला.
जे जे पाहावया निघाले ते ते उघडे नागवले, नागवे हाळ हाळीत केले हिंडविले दिगंती.
हो हो हिंडविले दिगांती. तुला जे जे पाहायला गेले वेद जाणू गेला, नाही का? तो पुढे मौनावला किंवा श्रुती म्हणती नेती नेती, श्रुतीही थकल्या झाल्या शेषाच्या सहस्त्र जीवा, तरी पण सापडला नाही. असा तू अनंत कोट ब्रह्मांड नायक आहेस. सर्व क्षणाक्षर तुझ्यावरी भरलेला आहे आणि तू भरून उरलेला आहेस. हे रामा, मला ठकवण्याचा प्रयत्न करू नको.
एकी अन्नाची वर्जिले एक पाला खाऊ लागले, एकी तृण रस सेविले पाहू लागले तुझ लागी.
हो सेविले. अरे अरे तुझ्या प्राप्तीसाठी कोण काय काय करतय, प्रत्येक तुकड्यामध्ये प्रत्येकाचं वर्णन केलं बरं का. मला इच्छा होती दत्ता महाराजांना ऐकायचं म्हटलं. आता त्यांनी नाही मला ओळखलं अगोदर, पण मी त्यांना आल्या आल्या ओळखलं बरं, कारण आम्ही शक्तीमध्ये याच्यामध्ये बरेच वेळेस रामायणामध्ये प्रसंग आमचा आलेला, म्हटलं त्याचं थोडंसं ऐकावं म्हणून मी त्यांना आग्रह करतो. प्रत्येक भूमीमध्ये प्रत्येक एका असणाऱ्या साधकाचं वर्णन केलंय. अरे तुला पाहण्यासाठी जटा वाढवला नाही सापडला, अरे तुला शोधण्यासाठी नुसता पाला खाऊन राहिला नाही सापडला, अरे तुझ्यासाठी निरेकार राहिला, कुणी कुणी तर पाणी पण घेतलं नाही महाराज, परंतु त्यांना सापडला नाही, पण मी तुला सोडणार नाही असे हनुमंतराय बोलतात.
एक माथा जटा भारा,
हो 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 हो
एकी वळविले शरीर, एक सेविती उदक मात्र,
ऐका
एकी निरही सांडिले.
काय काय केलं नाही तुझ्या प्राप्तीसाठी? यज्ञ केले, हवन केले, त्या ठिकाणी उपवास केले, पारणे केले नाही का? काही उघडे बसले, काही शेंड्याने बांधल्या झाडाला लटकून बसले नाही का? काहीचा चुंगडी नखांचा पडलेले आहे, काहीच असणारे केस त्या ठिकाणी खाली लोळायला लागलेले आहेत, परंतु तू अजून कोणाला सापडला नाही असे हनुमंतराया भरताला राम समजून बोलायला लागले. बोला
एक झाले बलकलांबर, एक चर्मा छदन पराय, एक तृणाचे शेजार, एक सविस्तार नरकेश.
अंबरा हो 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 शाबास. अरे भास्कर महाराजाबरोबर मला वाटतं रातभर रामायण सांगावं कोणी असं मला वाटतं नाही का? असे सुंदर आणि स्पष्ट वाचवणारे जर असतील ना तर ग्रंथाकडे पाहायची काही गरज नाही. पण जर एखादा वाचकच जर गंधा असेल नाही का, एका जागेवर प्रसंग आला महाराज, माहितीसाठी सांगतो, रामायण चालू होतं, सज्जन महाराज बी होते आमची, ती ओळीच माझ्या पाठ झाली. जे वक्ता बसलेला होता सुचक, वाचकाने ओवी घेतली. राम बोले सौमित्राशी, वेगी रची पर्णकुटीशी, आणोनी गजभग्न वृक्षाशी पर्णशाळेशी निर्मावे, अशी ओवी होती. सूचकानं सांगितलं राम लक्ष्मण लक्ष्मण रामाला राम बोले, राम लक्ष्मणाला बोलतोय, ए लक्ष्मणा जंगलामध्ये जाय आणि गजभग्न नावाचे झाड आहे ते तोडून आण आणि ऋषीला पर्णकुटी बनवून दे.
गज अधिक भग्न, हत्तीने झाड मुरगळून जे पाडलेले, जिवंत झाड लक्ष्मणा तोडू नको, पातक लागत, असं त्या ओवीचं म्हणणं आहे. जिवंत गज भग्न नावाचे झाड तोडून आण, म्हणजे अर्थ कळला पाहिजे हो. एका जागावर तुम्ही ती साक्षी आहे. वैश्य नावाचा शब्द आला, वाचून आला आणि वेश वेश पुढचा सरळ वेशाचा अर्थ व्हायला नको. हा, कारण हे सर्व लोक आपल्या विश्वासावर आहे. ऐकणाऱ्या लोकांना आपला विश्वास आहे म्हणून ते ऐकतात, नाही का? प्रत्येक असणारा साधक वेगवेगळ्या साधनेनं तुला पाहायला बसलेला आहे. कितीही साधन केले, नाना साधनाच्या
केल्या खटपटा
परी न पवे, नाही का?
दरवंटा.
त्याच्या दारापर्यंत अजून कोणी पोहोचलं नाही. फक्त जो मग निश्चिम भाव उल्हासे, मग अर्पवयाचे निमिष माऊली बोलतात, ज्ञानोबाराय बोलतात, तसा पण जर भक्त असेल तोच त्याच्या घरापर्यंत जाईल. रवी असणारे, भोंदू असणारे, भक्ती करणारे लोक माझ्या घरापर्यंत येणार नाहीत. हनुमंतराय म्हटले, देवा माझ्या बरोबर तसं काही करू नका, असे बोलू लागले. तर
एक झाले वल्कलांबराय, एक चर्माच्छदन पराय, एक तृणाचे शेजार, एका सविस्तर नरकेश.
या ओळीचा अर्थ मी सांगला नाही म्हणून आमच्या वाचकाने डबल ओळी घेतली. ही डबल ओळी झाली बरं, अगोदर हीच वाचक नाही, माझं स्मरण चांगलं पक्क आहे. हीच ओळी वाचली की वलकले नेसून एक साधना करू लागला, झाडाच्या साली गुंडाळल्या, तुझं नामचिंतन करू लागला, तुला नाही भेटला. त्याला भेटला का नाही. चर्म काताड्याचे असणारे आथरून केले, काताडच नेसू लागलं, काताड्यावर झोपू लागलं, तरी सुद्धा तू त्याला भेटला नाही. एक तणाचा अंथरून केलंय, तणच अंगाला गुंडाळलंय, गवताचं वस्त्र केलंय, किती बोंबला, नाही सापडला, नाही सापडला. हनुमंतराय म्हणतात माझ्या बरोबर तसा काही धोका दगा फटका काही करू नको, असे हनुमंतराय बोलू लागले. तर
एक झाले जे बोडके, दंडी मुंडी भगवे सुडके, एकी वेढीले फडके, एक बोलके अति चतुर.
पहा, एक बोलके अतिचतुर म्हणजे आपल्यावर सुद्धा बोलले, अतिशय हुशारपणाने बोलणारे. अर्थातच जे अति बोलके याला काय म्हणतात महाराज? याला पंडित म्हणतात. ह्या पंडिताला सुद्धा सापडलेला नाही, जपानं सापडला नाही, तपानं सापडला नाही, यज्ञानं सापडला नाही, पंडिताला सापडला नाही. असा असणारा तू भगवान परमात्मा आहे. हनुमंतराया भरताला राम समजून त्या ठिकाणी बड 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 बोलू लागले. पुंडलिका
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.